या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
गेल्या पंधरा दिवसापासून गगनबावडा तालुक्यात मान्सूनपूर्व पावसानं हजेरी लावली आहे. मात्र मंगळवारी दुपारपासून गगनबावडा तालुक्यात मुसळधार पाऊस पडल्यानं तालुक्यातील शेतकरी वर्गाची तारांबळ उडाली आहे.
गेल्या पंधरा दिवसांपासून हातातोंडाशी आलेली पिके जमीनदोस्त झाली आहेत. या पावसानं उन्हाळी काढणीला आलेली पिके धोक्यात आली आहेत. या परिसरात गेल्या पंधरा दिवस पावसाची संततधार सुरू आहे. हातातोंडाशी आलेली भात, मका पिके जमीनदोस्त झाल्यानं शेतकरी वर्ग चिंताग्रस्त झाला आहे. भात पिकासह भुईमूग, सूर्यफूल, मका या उन्हाळी पिकांची लागवड शेतकऱ्यांनी केली होती. या पिकावर कीटकनाशकासह इतर औषधांची फवारणी, खते, भांगलणं अशी कामे करून पिके वाढवली होती. ही पिके आता काढणीला आली असताना जोरदार पावसानं ती जमीनदोस्त झाली आहेत. मान्सूनपूर्व पावसानं गेल्या पंधरा दिवस जोरदार हजेरी लावल्यानं ही पिके पूर्णतः धोक्यात आली आहेत. सध्या शेतात पाणीच पाणी झालं आहे. भिजलेल्या जमिनीवर आडव्या झालेल्या पिकांना मोड आले आहेत. शासनानं या पिकांची पाहणी करून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी शेतकरी वर्गातून होत आहे.